तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या चित्राची किंमत जवळपास 750 कोटी रुपये एवढी आहे. या दुसऱ्या चित्राची किंमत 575 कोटी रुपये आहे. फक्त एक वाक्य लिहिलेल्या या इमेजची किंमत 430 कोटी रुपये आहे. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर ही चित्रे किंवा फोटो नसून ते NFT आहे. त्या चित्रांना भलेही त्यांचे काहीतरी महत्व असेल, परंतु ही किंमत म्हणजे प्रचंडच आहे. तुम्ही ही NFT ही टर्म भरपूर वेळा ऐकली असेल. NFT काय असतं, त्यामध्ये गुंतवणूक करता येते का, NFT कशी तयार करतात, NFT बद्दल सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी YouTubeवर जर तुम्ही येत असाल तर पैशासंबंधी महत्त्वाच्या गोष्टी नक्की शिका. इतर टाइमपास करणारे व्हिडिओ कदाचित तुमचं नुकसानच करत असतात. आम्ही सातत्यानं तुम्हाला फायनान्शियली लिटरेट करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळं पैसा पाणी चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की पाठिंबा. NFT चा फुल फॉर्म आहे नॉन फंजिबल टोकन. व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण नॉन फंजिबल आणि टोकन या दोन टर्म वेगवेगळ्या करूया. नॉन फंजिबलला सोप्या शब्दात जर सांगायचं झालं तर नॉन रिप्लेसेबल असं म्हणता येईल. म्हणजे अशी गोष्ट जी आपण बदलू शकत नाही किंवा तिला पर्यायी म्हणून तिच्यासारखी दुसरी वस्तू तयार करू शकत नाही. समजा तुमच्याकडे क्रिकेटची एक बॅट आहे, तुमच्या मित्राकडे सुद्धा तशीच सेम बॅट आहे. दोघांनी एकाच दुकानातनं आणि एकाच किमतीमध्ये दोन्ही बॅट विकत घेतलेल्या आहे. तुमची बॅट तुम्ही मित्राच्या बॅट सोबत एक्सचेंज केली तर त्यात काही विशेष आहे का? नाही. दोन्हीची किंमत सारखीच आहे, त्यामुळे काही वाद सुद्धा होणार नाही, बरोबर? पण समजा तुमच्या बॅटवर विराट कोहलीनं ऑटोग्राफ दिला असेल तर आता तुम्ही बॅट एक्सचेंज करू शकता का? तुमची बॅट आता इतर कोणत्याही बॅटपेक्षा युनिक झालेली आहे. जगामध्ये तशी ती फक्त एकमेव बॅट आहे असं समजा आपण धरूया. तुम्हाला जर कोणी सेम बॅट दिली आणि तुमची बॅट जर मागितली तर तुम्ही ती देणार का? नाही, कारण तुमची बॅट आता नॉन रिप्लेसेबल आहे, म्हणजेच नॉन फंजिबल आहे. हा युनिकनेस कोणत्याही वस्तूच्या बाबतीमध्ये लागू होऊ शकतो. उदाहरणार्थ लिमिटेड एडिशन कार असते, जी कदाचित फक्त जगामध्ये एकमेव कार असते. एखादं विशिष्ट कॅलेंडर असतं, फोटो असतं, पेंटिंग असते किंवा एखादी बाटली असू शकते. काहीही वस्तू असू शकते. जगातील कोणतीही युनिक आणि नॉन रिप्लेसेबल वस्तू आपण कन्सिडर करू शकतो. नॉन फंजिबल काय आहे हे तर आपल्याला समजलं. आता टोकन म्हणजे काय? टोकन हे ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीवर आधारित असतं, त्यामुळे आपण आधी ब्लॉकचेन पाहूया. समजा तुम्ही दुकानात गेले आणि दुकानदाराकडनं 100 रुपयाची एक वस्तू घेतली. UPI चा वापर करून तुम्ही पटकन काय करता, QR code scan करता, 100 रुपये ट्रान्सफर करता. चुटकीसरशी दुकानदाराला 100 रुपये दिले जातात. पण यासाठी बॅकएंडला मोठी प्रोसेस झालेली असते. जेव्हा तुम्ही ट्रान्झॅक्शन सुरू केली तेव्हा सगळ्यात आधी तुमच्या बँकेमध्ये 100 रुपये आहेत का हे चेक झालं. त्यानंतर तुमच्या बँकेने ट्रान्झॅक्शन अप्रूव्ह केलं. समोरच्या दुकानदाराचा QR code कोणत्या बँकेला लिंक आहे ते चेक झालं. त्या बँकेच्या त्या विशिष्ट अकाउंटमध्ये तुमच्याकडनं कट झालेले पैसे लगेच डिपॉझिट झाले. दोन्ही बँकांकडे रजिस्टरमध्ये या ट्रान्झॅक्शनची नोंद झाली. म्हणजे तुमच्या ट्रान्झॅक्शनचे रेकॉर्ड बँकेच्या सिस्टीममध्ये आता गेलेलं आहे. अशा प्रत्येक ट्रान्झॅक्शनचे रेकॉर्ड तुमच्या बँकेकडे असतं. याला सेंट्रलाइज बँकिंग असं म्हटलं जातं. पैसा ही अमर्यादित गोष्ट आहे. सरकार पाहिजे तितका पैसा छापू शकतं. या पैशाची किंमत वारंवार कमी जास्त होत असते. जसं की जागतिक पातळीवर कुठल्याही करन्सीचं मूल्य जे आहे रोज बदलत राहतं. एखादं चलन जे आहे ते बंद सुद्धा होऊ शकतं. 2016 मध्ये नोटबंदी झाली होती, तेव्हा 1000 आणि 500च्या नोटांना फक्त कागदाचं महत्व राहिलं होतं.
हे सर्व देशातील एका बँकेच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये असतं. याला सेंट्रलायझेशन असं म्हटलं जातं किंवा केंद्रीकरण असं म्हटलं जातं. सेंट्रलाइज सिस्टीममध्ये एक व्यक्ती, संस्था सगळे रूल्स आणि रेग्युलेशन बनवत असतात. बहुतेक व्यवस्था ज्या असतात त्या अशा सेंट्रलाइज असतात. यावर उपाय म्हणून सातोशी नाकामोटो नावाच्या व्यक्तीने 2009 मध्ये ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचा विचार केला. या व्यक्तीची खरी ओळख आजही जगासमोर आलेली नाही, परंतु त्याच्यामुळेच ब्लॉकचेन आणि क्रिप्टो करन्सीची सुरुवात झाली असं मानलं जातं. आता ब्लॉकचेनचा उद्देश काय होता? मी जर समजा एखादं ट्रान्झॅक्शन केलं असेल तर त्याचं पब्लिक रेकॉर्ड तयार होऊ शकतं का? म्हणजे केवळ बँकेपुरतं ते मर्यादित न राहता सगळ्या जगाकडे त्याची मालकी राहील का? याचं उत्तर म्हणजे ब्लॉकचेन आहे. ब्लॉकचेन मध्ये करन्सीला टोकन असं म्हटलं जातं. समजा मी एखाद्याला 100 टोकन दिले तर ब्लॉकचेन मधील जगातील हजारो कॉम्प्युटर माझ्याकडे 100 टोकन आहेत की नाहीत हे आधी चेक करतील. असतील तर ट्रान्झॅक्शन अप्रूव्ह होईल. ब्लॉकचेन मध्ये त्याचा एक परमनंट रेकॉर्ड बनेल. जर माझ्याकडे 100 टोकन नसतील तर ट्रान्झॅक्शन अमान्य होईल आणि त्याचं सुद्धा रेकॉर्ड बनेल. हे रेकॉर्ड कोणीही बदलू शकत नाही किंवा मिटवू शकत नाही. हीच आहे ब्लॉकचेनची संकल्पना. थोडक्यात सांगायचं तर ब्लॉकचेन ही माहितीचे रेकॉर्ड ठेवण्यासाठी अशी एक सुरक्षित आणि पारदर्शक पद्धत आहे, ज्यामध्ये कोणालाही कुठलीही छेडछाड करता येत नाही. आता या ब्लॉकचेनचा आणि NFTचा काय संबंध? आपण पाहिलेल्या उदाहरणामध्ये तुमच्याकडे विराट कोहलीच्या ऑटोग्राफवाली एक बॅट होती. समजा त्या बॅटचा लिलाव करून तुम्ही ती विकून टाकली. जी व्यक्ती ती बॅट विकत घेईल तिला त्यावर आपली मालकी सिद्ध करण्यासाठी काहीतरी पुरावा असला पाहिजे. समजा बॅटच्या ऐवजी जर ही एखादी इमेज किंवा एखादं गाणं किंवा एखादी व्हिडिओ क्लिप असती तर या युनिक पीस वरती तुमची जी मालकी आहे ती कशी सिद्ध केली असती तुम्ही? इथेच कामाला येतं NFT. त्या वस्तूची किंवा युनिक पीसची NFT तयार केली जाते. NFT द्वारे कोणत्याही वस्तूची मालकी हस्तांतरित करता येऊ शकते, मग ती वस्तू फिजिकल असो किंवा डिजिटल असो. ब्लॉकचेन मध्ये तुम्ही वस्तूची मालकी ऑन रेकॉर्ड असते आणि कोणीही त्यामध्ये छेडछाड करू शकत नाही. परंतु एखादी व्यक्ती डिजिटल आयटमची NFT का करेल? डिजिटल वस्तू जसं की फोटो म्हणा किंवा गाणं म्हणा, व्हिडिओ कुणीही इंटरनेटवरनं डाउनलोड करू शकतं. मग NFTचा उपयोग काय? तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की आर्ट पीसचे ऑक्शन होतात, करोडो रुपयांना पेंटिंग विकले जातात. एखादी वस्तू युनिक असेल तर जगभरामध्ये अनेक लोक ती घेण्यासाठी उत्सुक असतात. एखादी वस्तू खूप लिमिटेड असेल तर तिची मागणी खूप जास्त असते. अशा युनिक गोष्टीची मालकी तुमच्याकडे आहे हे सिद्ध करण्याचा सगळ्यात मोठा उपाय आहे तो म्हणजे NFT. NFT केलेल्या डिजिटल वस्तूच्या कितीही कॉपी बनवल्या तरी त्याचा अधिकृत मालक कोणीही होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीकडे NFT आहे तिच्याकडेच अधिकृत मालकी असते आणि जगामध्ये ती कोणीही मिटवू शकत नाही. तुम्ही जर स्वतः आर्टिस्ट असाल किंवा डिजिटल क्रिएटर असाल तर स्वतःचं NFT तयार करून तुम्ही ते विकू शकता. तुम्ही NFT विकल्यानंतर भविष्यामध्ये मागणीनुसार त्याची किंमत कमी जास्त होऊ शकते. ट्विटरचे माजी CEO jack Dorsey यांनी ट्विटरवरील आपले सगळ्यात पहिले ट्विट NFT करून तब्बल 18 कोटींना विकलं होतं, परंतु पुढे त्याची किंमत केवळ 1.5 लाखापर्यंत आलेली होती. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, ते जगात सगळ्यात महाग विकले गेलेले NFT आहेत. आपण विकत घेतलेली NFT ची प्राइस वाढल्यानंतर आपण ती दुसऱ्या कोणाला विकू शकतो, त्यातून आपल्याला प्रॉफिट होईल. परंतु NFTच्या क्रिएटरला प्रत्येक विक्री मागे 2.5 ते 10% पर्यंत रॉयल्टी देखील मिळत असते. आता NFT मध्ये गुंतवणूक करावी का हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सध्या अनेक लोक NFT ला गुंतवणुकीचं साधन मानत आहेत, मात्र ही गुंतवणूक अतिशय रिस्की आहे. NFT चे क्रिएटर आपले असेट NFT market प्लेसमध्ये डायरेक्ट विकू शकतात किंवा ऑप्शनसाठी ते ठेवू शकतात. NFT चे मूल्य मोजण्यासाठी कुठलाही फिक्स क्रायटेरिया नाही, त्यामुळे शेअर मार्केट सारखी ट्रेडिंग इथे आपण करू शकत नाही. इंटरनेटवर जर सर्च केलं तर अनेक NFTच्या मार्केट प्लेस असणाऱ्या वेबसाईट तुम्हाला दिसतील, त्यावर वेगवेगळ्या ॲसेटच्या प्राइस तुम्ही चेक करू शकता. स्वतःची NFT तयार करून ती तिथे लिस्ट सुद्धा करू शकता. बाकी NFT साठी वापरली जाणारी ब्लॉकचेन ही क्रांतिकारी टेक्नॉलॉजी समजली जाते. यामध्ये कोणत्याही वस्तूची मालकी आणि सत्यता ही सही सलामत राहते. तुम्ही जर कधी NFT खरेदी किंवा विक्री केली असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.